हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर ताईंनो, हा जो व्हिडिओ आहे तर तो गौरी आगमनाच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ज्या दिवशी गौरींचं आगमन होणार होतं त्या दिवशी थोडेफार जे व्हिडिओ क्लिप आहे ते मी शूट केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की आपल्या घराचं काम सगळं चालू आहे, त्यामुळं डेली रोज व्हिडिओ शूट म्हणजे करता येत नाही आहेत. पण जे मेन मेन आहेत, आता सणवार होते त्यामुळं जे महत्त्वाचं आहे तर ते व्हिडिओ शूट मी केलेले आहे, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला नक्की आवडतील, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मी तुमच्याबरोबर शेअर करते की गौरींना मी साडी नेहमी कशी नेसवते. तसं तर मी प्रॉपर फक्त गौरींना कशी साडी नेसवायची यावर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, पण पुन्हा एकदा सांगते. तर सुरुवात केली होती मी व्हिडिओला इथूनच. तर सकाळी जे काही माझे मार्केटमधले कामं होते, जे काही थोडंफार डेकोरेशनचं खरेदी करायची होती, साहित्य घ्यायचं होतं ते घेऊन आले होते. आणि मग त्यानंतर या वर्षी ना रात्री 8 वाजेपर्यंत आपल्याला लक्ष्मी घरामध्ये घ्यायची होती, म्हणजे गौरींचं आगमन करायचं होतं, आवाहन करायचं होतं. तर मग संध्याकाळी मी आल्यानंतर 4 वाजता सुरुवात केलेली होती. तशी फारशी काही म्हणजे माझं डेकोरेशन करायचं नव्हतं यावर्षी. ह्या वर्षी एक मस्त अशी मी थीम ठरवलेली होती, पण तुम्हाला ना पुढच्या वर्षी नक्की वेगवेगळं बघायला मिळणार आहे. तर यावर्षी ना माझ्या एकटीचीच खूप धावपळ झाली, घरातलं फर्निचर खरेदी करण्यापासून सगळे कलर सिलेक्ट वगैरे करणं, खूप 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 म्हणजे यावर्षी खूप थकवा आलेला होता. त्यामुळं ना यावर्षी मी गौरी ज्या आहेत त्या साध्या बसवलेल्या आहेत, नाही तर आमच्याकडे ना खूप छान छान देखावे असतात वाई भागामध्ये. तर मी पण तसाच काहीसा देखावा तयार करणार होते, पण एवढी माझ्याकडे ना म्हणजे कष्ट मेहनत कमी पडत होती. तर आता बघा, स्टँड घेतलेलं होतं एक उभं स्टँड, आणि उभं स्टँड घेतल्यानंतर गौरीचं बघा एक बसलेलं पण स्टँड असतं छोटं, तर मी इथं उभं घेतलेलं आहे कारण मला गौरी उभ्या करायच्या आहेत. त्या स्टँडवर ना सर्वात आधी कॉटनचा नवा छान असा परकर आपण घालून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर ना नवा कॉटनचा परकर घातला ना की तो कसा जरासा फुगीर असतो, तो घालून घेतलेला होता मी स्टँडला. आणि त्यानंतर मग आपण नेहमीप्रमाणे आपण जशी साडी नेसतो सुरुवातीला उजव्या हातापासून सुरुवात करतो, तर तशीच उजव्या हातापासून राऊंड मारायला त्या स्टँडला राऊंड मारायला सुरुवात करायची. आणि एक राऊंड मारून घेतल्यानंतर मी पिनअप करून घेतलेली होती आणि पिनअप करून पदर काढून घेतला आणि मग निऱ्या करून त्या स्टँडला खोचलेल्या आहेत.
साड्या अगदी नव्या कोऱ्या असल्यामुळं ना त्या व्यवस्थित अशा निऱ्या होत नाहीत. आता माझ्याकडे ना म्हणजे प्रेस करण्यासाठी, निऱ्या प्रेस करण्यासाठी इतका वेळ पण नव्हता की छान अशी चापून चोपून मी प्रेस करून साडी बसवली असती गौरीची. पण जर नाही ना प्रेस करून बसवली तरीसुद्धा साडी छान दिसते बरं का. तर बघा आता निऱ्या वगैरे केल्या आणि मग त्यानंतर ना वरची जी बॉडी आहे गौरीची ती बसवलेली आहे. आता तुम्हाला जर अगदी गौरीचा प्रॉपर असा शेप हवा असेल ना तर तुम्ही कमरेच्या पाठीमागे, म्हणजे आपण गौरीची जी बॉडी बसवतो त्याच्या पाठीमागे ना तुम्ही न्यूजपेपर असे गोल तयार करून लावू शकता. म्हणजे असा कमरेचा भाग तुम्ही दाखवू शकता, जिथून मग आपल्याला साडीची जी काठ आहे डाव्या हाताखालनं अशी छान म्हणजे कमरेवरनं काढता येते. तर मी काय म्हणते ते तुम्हाला नक्कीच कळालं असेल, तर तशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. मागच्या व्हिडिओची लिंक मी ना म्हणजे मी गौरीला साडी नेसवलेली ती खाली देईनच तुम्हाला. आता तरी तुम्हाला ह्या गोष्टीचा काही फायदा नाही, कारण व्हिडिओज मी खूप उशिरा अपलोड केलेला आहे, पण असो माहिती असावी म्हणून मी सांगते. तर मग अशा पद्धतीनं बघा मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटकीपट साडी नेसवलेली होती. आणि इकडे माझं छोटं जे बाळ आहे ते मला माझं कष्ट बघून, माझी मेहनत बघून थोडासा हातभार लावायला मला आलं होतं, माझ्याजवळ सारखं लुडबुड लुडबुड करत होतं. तर आता बघा एका गौरीला साडी नेसवून माझी तयार झालेली आहे आणि दुसऱ्या गौरीला मी साडी नेसवायला घेतलेली आहे. तर बघा मी आता पिनअप करून घेतलेला होता सुरुवातीला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर कधीही पिनअप करून घेतला ना की जास्त त्रास होत नाही. आपण स्वतःलाही जरी कधी साडी घालत असू ना तर सर्वात आधी छान मस्त गुडघ्यापर्यंत असा पदर काढायचा, छान असा उंच असा पदर काढायचा, लांब असा, आणि मस्तपैकी पिनअप वगैरे करून घ्यायची आणि मग साडी नेसायला सुरुवात करायची. तसं साडी कशी नेसावी याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. प्रत्येक प्रकारची कॉटनची साडी कशी नेसायची, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मी कशा नेसायच्या ह्या सांगितलेल्या आहेत, त्याच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही पाहू शकता. तर इकडे आता ना सासूबाईंची तयारी चालू झालेली आहे, कारण आता 5 तर वाजतच आलेले होते. 3:30-4 वाजता सुरुवात केलेली होती मी गौरींची तयारी आवरावर करायला, साड्या नेसवायला. आणि मग त्यानंतर सासूबाई इकडे ताट करतात आणि मग लगेचच लक्ष्मी घेऊन आम्ही घरामध्ये, मग त्यांनासुद्धा बाहेर जायचं होतं. तर बघा कमरेपासून किती छान अशी मी काठ काढलेली आहे, तुम्हाला अगदी जवळनं दाखवते. निऱ्या वगैरे जसं की आपण नेसतो साडी तशाच पद्धतीनं बघा मी साडी नेसवलेली आहे आणि आपली साडी नेसवून तयार झालेली आहे. तर गौरीच्या हाताखालनं जी काठ आहे कमरेवरची तर ती बघा किती सुंदर दिसत होती. तसेच निऱ्यासुद्धा खूप छान दिसत होत्या. तर प्रेस करून निऱ्या अशा चापून चुपून बसवण्यापेक्षा ना अशासुद्धा कधी कधी छान दिसतात. तर ह्या ज्या साड्या आहेत मागच मी तुमच्याबरोबर शेअर केल्या की 400 479 का असं 480ला ह्या साड्या बसलेल्या आहेत सेलमध्ये. मस्त आहेत, सूत एकदम सॉफ्ट आहे आणि काठपदराच्या होत्या, कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान होतं. तर म्हटलं चला गौरींनी घातली की मग आपण नेसूयात. तर बघा आता गौरींना साडी नेसवून म्हणजे तयार झालेली आहे. आणि आता सर्वात आधी ना तुम्हाला पसारा दाखवते. आजूबाजूचा भरपूर असा पसारासुद्धा झालेला आहे. सणवार म्हटलं की कामाचा लोड आणि पसारा हा येतोच. गौरीची साडी नेसवून बघा मस्तपैकी तयार झालेली आहे आणि व्यवस्थित अशी गौरी आपण उभी करून घेतलेली आहे. तर आता त्या गौरीच्या लेवलनं ही सुद्धा गौरी आपल्याला उभी करून घ्यायची होती. यावर्षी ताईंनो गणपती जो आहे, गणपतीची मूर्ती तर खूप छोटीशी अशी मी तयार करून घेतलेली होती साध्या मातीची. मागच्या व्लॉग तुम्ही जर पाहिला असाल कुणी तर तुम्हाला माहिती असेल की मी गणपतीची मूर्ती कशी तयार करून घेतलेली आहे. आणि दोन्हीच्याही मधून आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन व्हावं अशी मी व्यवस्थित अशी सेटिंग करत होते, म्हणजे दिसावं गणपती बाप्पा आपले दिसावेत. तर आता दोन्हीही गौरी मस्तपैकी छान उभ्या केलेल्या आहेत. तर इकडं बघा घरामध्ये पसारा किती झालेला आहे. तर जे काही बॉक्स आहे तर एका वर्षानंतर खाली येतात. हे व्यवस्थित ज्या आहेत गौरीच्या बॉड्या चिनी माती पासून तयार झालेल्या असतात. प्लॅस्टिक ऑफ पॅरिस बऱ्याच आता व्हरायटी निघालेल्या आहेत. तर प्लॅस्टिकचीसुद्धा फायबरचीसुद्धा बॉडी मिळते, कापडीसुद्धा मिळते आणि चिनी मातीच्यासुद्धा तयार झालेल्या असतात. तर ह्या बघा आता व्यवस्थित ठेवायच्या, सगळं आवरायचं. आणि आता आपल्या गौराई बघा तयार झालेल्या आहेत, छान नटलेल्या आहेत. तुम्हाला मी मस्तपैकी बघा छान कशा साड्या दिसत आहेत उठवून तर दाखवते. संपूर्ण गौरींचं जे आहे शूटिंग जवळनं दाखवलेलं आहे. मधूनच आपले गणपती बाप्पासुद्धा तुम्हाला दिसत असतील. आता साड्या फक्त नेसवून झालेल्या आहेत. आता आपल्याला दागदागिने हे सगळं घालायचं आहे. आता थोड्याच वेळात लगेचच आपण घरामध्ये म्हणजे गौराईंचं आगमन करणार आहोत. तर आता तुळशीपासून आम्ही काय करतो, मुखवटे तुळशीजवळ नेतो आणि मग आरती होते तिथं, पूजन होतं आणि मग आम्ही लक्ष्मी घरामध्ये घेतो. तर लक्ष्मी घरामध्ये घेताना काय होतं, आता मी तर एकटीच आहे, इथे शेजारी पाजारी कोणीही बायका म्हणजे ज्या त्या आपापल्या कामाला गेलेल्या असतात, त्यामुळं ना मी काय करते, अशी पावलं उठवते, म्हणजे जी काही पूर्वतयारी आहे ती मी आधी स्वतः करून घेते आणि मग लक्ष्मी तुळशीजवळ घेऊन जाते आणि मग लक्ष्मी घरामध्ये घेते. तर हे सगळं माझ्या एकटीचंच आहे बघा. म्हणजे असं कोणी सासूबाई आहेत ना, पण त्यांना खाली वाकता येत नाही, म्हणजे छाप वगैरे उठवता येत नाही आणि मुखवटे जरी त्यांच्या हातात दिले तरी म्हणजे त्यांना घेता येत नाहीत. तर त्याच्यामुळे हे सगळं एकटीचं मात्र पूजायला वगैरे त्या असतात. तर हे कुंकवाचं जे पाणी आहे, हळदी कुंकू आणि सुगंधित असं अत्तर घातलेलं असतं यामध्ये. आणि मग काय करायचं, 5 पावलं अशी आपली उठवायची आणि मग लक्ष्मी घ्यायला तुळशीजवळ जायचं आणि लक्ष्मी घेऊन आतमध्ये यायचं.
धनधान्याच्या पायी, सोन्या चांदीच्या पायी,
आल्या आल्या गौराई, आल्या आल्या गौराई,
मुलाबाळांच्या पायी, गाई वासराच्या पायी, धनधान्याच्या पायी, आरोग्यापायी.
आल्या आल्या गौराई, आल्या आल्या गौराई, आल्या आल्या गौराई.
आताच ना लक्ष्मी घरात घेतलेला आहे, संध्याकाळचा वेळ झालेला आहे आणि गौराई आमच्याकडे येतात. तर गौराई येताना आमच्याकडे जे काही म्हणतात ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता काय करायचं, साड्या वगैरे छान नेसवलेल्या आहे. यावेळेस कलर काम केलं त्यामुळं कुठंही खिळा ठोकता आला नाही किंवा कुठंही माळ फुलांची म्हणा किंवा असं काही चिटकवता आलं नाही. तर यावेळेस खूप साध्या पद्धतीनं गौराई बसवलेल्या आहे. गणपती बाप्पासुद्धा खूप साध्या पद्धतीनं बसवलेले आहेत. तर असो आता काय करते, मुखवटे बसवून घेते आणि थोडंफार जे काही खाली डेकोरेट करता येईल किंवा खाऊ मांडण्यासाठी किंवा लाईट वगैरे तर ते करते. ब्लॉग कंटिन्यू करा. गौराई घरामध्ये घेताना बरोबर तिन्ही सांजेची वेळ झाली होती. आता लक्ष्मी घरामध्ये घेतलेल्या आहेत म्हणजेच गौराई. आता व्यवस्थित साड्या वगैरे नेसवल्यानंतर ना दागिने घालायचे, दागिने घातल्यानंतर ओटी भरायची आणि मग जे काही डेकोरेशन आहे ते दुसऱ्या दिवशी. आता दुसरा जो दिवस आहे तो पूजनाचा. आता संध्याकाळ झालेली आहे ना, तर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे प्रत्येक भागामध्ये पद्धत वेगवेगळी असू शकते, पण आमच्याकडं ना शापूची भाजी, भाकरी आणि मसाले भात हे नैवेद्यासाठी असतं आजच्या दिवशी. आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य गोडाचा दाखवला जातो. आणि जे काही पदार्थ आपल्याला घरामध्ये करता येतील किंवा विकत आणता येतील गोडाची, तर ती सगळी खाऊ म्हणजे खाऊ जो आहे तो सगळा ना मांडायचा असतो गौरींपुढे आणि मस्तपैकी छान डेकोरेशन करायचं असतं दुसऱ्या दिवशी, म्हणजे हळदी कुंकवाचा दिवस दुसरा दिवस म्हणजे. तर आता गौराईंचा मेकअप पूर्ण झालेला आहे. संपूर्ण साड्या, कंबरपट्टा, दागिने घातलेले आहेत, छान ठसकेदार नथसुद्धा घातलेली आहे आणि गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन बरोबर आपल्याला गणपती बाप्पा मधोमध दिसत आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. गौराई कशा वाटल्यात, साडी कशी नेसवलेली तुम्हाला कळाली की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले बघा किती छान दृष्ट लागण्यासारख्या अशा लक्ष्मी गौराई दिसत आहेत. गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. तर परत पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.